Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live. आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. सतरा दिवसांपासून तहानलेली जनता, शिवसेनेचे हंडा कळशी आंदोलन. जनता वसाहत परिसरातील पाणीटंचाई विरोधात प्रशासनाला निवेदन. पुणे, दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. जनता वसाहत परिसरातील गल्ली नंबर अठ्ठ्याऐंशी ते एकशे आठ या भागामध्ये मागील सतरा दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा एक थेंबसुद्धा पुरवठा झालेला नाही. या तीव्र पाणीटंचाईमुळे नागरिक त्रस्त झालेले असून दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पर्वती विभागातर्फे स्वारगेट पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या भेटीत हंडा कळशी घेऊन प्रतिकात्मक आंदोलन करून जनतेचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचविण्यात आला. निवेदनाद्वारे प्रशासनाकडे स्पष्ट मागणी करण्यात आली आहे की जनता वसाहतीला तात्काळ पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे, तसेच वाघजाई येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर सुरक्षा रक्षक नेमून सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याची तातडीने कार्यवाही करावी. शिवसेनेतर्फे प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे की नागरिकांच्या या मूलभूत गरजेकडे जर दुर्लक्ष केले गेले तर पुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल. सदर आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना विभाग प्रमुख सूरज लोखंडे यांनी केले. यावेळी शहर प्रमुख गजानन थरकुडे, गटनेते अशोक हरणावळ, प्रसिद्धी प्रमुख अनंत घरत, संघटक पराग थोरात, किशोर रजपूत, दिलीप पोमण, निलेश वाघमारे, सचिन जोगदंड, गणेश घोलप, सूरज खंडागळे, वैभव बर्गे, संजय साळवी, अनेश रेणुसे, ऋषिकेश ठोंबरे, मुन्नाभाई शेख, शान शेख, हजरत माणिकभाई, नरेंद्र गंजे, महिला आघाडीच्या सीमा मगर, ज्योतिवीर, नाज इनामदार, अल्पना मोरे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनातून नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला असून जनतेच्या तहानेचा प्रश्न हा आता आमचा लढा बनला आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.